मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपली संस्कृती आपला इतिहास या चॅनलमध्ये सर्व वारकरी मित्रांचं मनापासून हार्दिक स्वागत, अभिनंदन. खरं तर आज घरची कांद्याची लागवड चालू होती आणि दुपारच्या जेवणाला सुट्टी झाली, तर आमच्या आजीबाई आणि आमच्या मामी सहज त्यांना सुचलं की चला काम करता करता भगवंताचं नामस्मरण करणं चांगलं आहे. आणि वारी असेल, पंढरीची वारी असेल, आळंदीची वारी असेल.
कांताबाई मारुती डवळे, राहणार सांगळवाडी, जिल्हा अहमदनगर, तालुका श्रीगोंदा.
वा, आपण ओळख सांग मामी आपली.
इंदुबाई शिवाजी थोरात, राहणार सांगळेवाडी. आणि
तर आणि आत्तापर्यंत भरपूर वेळा पंढरीची वारी तुम्ही केलेली, बरोबर आहे ना? आता आपलं वय सरासरी किती असेल बरं अंदाजे?
तर काय
सरासरी एक पासष्ट पासष्टच्या साठ पासष्टच्या आसपास तरी नक्की असेल असं मला वाटतंय, बरोबर आहे ना? आतापर्यंत पंढरीची वारी, आळंदीची वारी किती वेळा केली?
बसले की दहा अकरा वाऱ्या.
मी भरपूर वेळा पाहिलं. पाठीमागं काही वर्षापूर्वी सुरेगावची पण तुम्ही वारी करत होता आणि वारीमध्ये अभंग असेल, गवळण असेल तुम्ही नक्की म्हणत होता. तर एखादी सुंदरशी असं अभंग, एखादा सुंदरसा असं जर गवळण आपल्याला म्हणता येत असेल तर.
ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात, बालपणी गेल खेळ खेळण्यात, खेळ खेळण्यात, बालपणी गेल खेळ खेळण्यात, खेळ खेळण्यात, बालपणी गेल आलं प्रपंचात, तरुणपण आलं प्रपंचात, ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात. कडूकोट बंदोबस्त पाठविले दोत, यम येऊनी या नेते हातू हात, यम येऊनी या नेते हातू हात, ओळखले नाही देवा तुला भजनात, ओळखले नाही देवा तुला भजनात, बालपणी गेल खेळ खेळण्यात, खेळ खेळण्यात, बालपणी गेल खेळ खेळण्यात, खेळ खेळण्यात.
जनी
मने देवा जोडून मी हात, जनी मने देवा जोडून मी हात, कर नारायणा तूच माई बाप, क्षमा कर नारायणा तूच माई बाप.
क्षमा
ओळखले नाही देवा तुला भजनात,
ओळखिले
खले नाही देवा तुला भजनात. बालपणी गेले खेळ खेळण्यात, खेळ खेळण्यात. बालपणी गेले खेळ खेळण्यात, खेळ खेळण्यात.
खरंच खूप सुंदर असे गवळण आपण गायलेले आहे आणि आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल मनापासून दोघींचाही आभार. धन्यवाद. रामकृष्ण हरी.